महिन्यापूर्वी मुंबईमध्ये भेटलो. दीदी, मी पुन्हा एकदा सांगतो, कारण आमच्या लोकांना ही गोष्ट माहीत होणं खूप गरजेची आहे. मुंबईमधून ठाण्यावरून मी त्यांना ऑफिसला, त्यांच्या मंत्रालयात भेटण्यासाठी जात होतो. ताज हॉटेलमध्ये त्या थांबलेल्या होत्या आणि मला जवळजवळ ट्रॅफिकमुळे 1 तास लेट झालं आणि पालकमंत्री किंवा आमदार किंवा मंत्री मॅडम 1 तास माझ्यासाठी थांबून राहिल्या. मला खूप ऑकवर्ड फील झालं त्याचं, पण त्या थांबल्या. असे पॉलिटिकल नेते मी अजूनपर्यंत कधी बघितले नव्हते. अमोल भाऊ, तुम्ही आमचे मित्र आहात, तुमच्याबद्दल मी बोलतोच पुन्हा, पण राजकारणी लोकांबद्दलचं माझं मत बरंचसं वेगळं होतं. पण दिदींना भेटल्यानंतर मला असं वाटलं की ह्या मंत्री, आमदार किंवा पालकमंत्री नंतर असतील, एक मोठी बहीण म्हणून जी आपुलकी त्यांनी मला दाखवली, त्यानंतर म्हटलं की यांच्यासोबत काम करायला खरंच मजा येईल. आणि त्याच मीटिंगमध्ये त्यांना मी सांगितलं की आपण परभणीमध्ये काहीतरी नक्कीच करूया आणि ती सुरुवात झाली. आज दिदींनी आमच्यासाठी परभणीमध्ये जवळजवळ 10.5 एकर जागा दिलेली आहेत आणि बाप कंपनीची बिल्डिंग ते स्वतः स्वखर्चातून बांधत आहेत. बरेचसे लोक जिंतूरमध्ये मला विचारायचे आमचे आहेत की कदाचित तुमची पार्टनरशिप असेल. <laughs> सांगायला हरकत नाही, दिदींची कुठलीही पार्टनरशिप वगैरे नाहीये. फक्त मराठवाड्यातल्या तरुण शेतकऱ्यांच्या, गरिबांच्या मुलांना नोकरीच्या संधी मिळावी या क्लिअर अजेंडाने त्यांनी आम्हाला साथ दिली आणि ती पुढे प्रचंड मोठी करण्याची जबाबदारी आम्ही घेतली. आणि आश्वासन मी तुम्हाला देतो, 2 बाबळीची झाडं होती, तिथून आमची सुरुवात झाली होती.
मारडानावर जिथे
समोर बसलेले पालक याला साक्षीदार आहेत. आणि या खडकाळ माळ रानावर बाबळीच्या झाडाखाली बसून आम्ही 200 मुलांची ऍडमिशन केली की हे मुलं IT मध्ये पुढे पारेगावचं नाव किंवा त्यांच्या पालकांचं नाव इंटरनॅशनल मार्केटमध्ये गाजवतील. आणि आज तो दिवस मी अभिमानाने सांगू शकतो की आलेला आहे.
की रावसाहेब म्हणे तुम्ही स्टोन क्रशरच्या विरोधात बरेचसे RTI टाकलेत, बरेचसे काम करतायत, आपण एकत्र मिळून काम करूया. मला अगोदर वाटलं तालुक्यात बरंचसं वातावरण गढूळ होतं, म्हटलं साहेबांचाच एखादा कार्यकर्ता मला ब्लॅकमेल करायचा प्रयत्न करतोय काय काय माहीत नाही. नंतर मी प्रत्यक्षात जाऊन संगमनेरला त्यांना जेव्हा भेटलो तेव्हा मला कळालं की अमोल भाऊ विखे पाटलांसोबत बरंचसं काम करतायत. आणि तिथून पुढे मी माझ्या हातात असलेली सगळी कागदपत्र त्यांच्याकडे दिली आणि तो स्टोन क्रशरचा लढा जो मी प्रखरपणे बोलून दाखवत होतो गेल्या 3-4 वर्षांपासून, तो अमोल भाऊंनी आता त्या लढ्यामध्ये आम्हाला साथ द्यायला सुरुवात केली. सुदैवाने गेल्या मागच्या विधिमंडळाच्या इलेक्शनना त्यांना तिकीट मिळालं. आमच्यासाठी खूप आनंदाचा प्रश्न होता. ज्या दिवशी तिकीट जाहीर झालं तेव्हा मी भाऊंना मेसेज टाकला की आता लढूया आणि आता जिंकूया सुद्धा. त्यानंतर 2-3 दिवसातच भाऊंची आम्ही एक मुलाखत घेतली जी तालुक्यामध्ये मतदानाच्या 2-3 दिवस अगोदर एवढी गाजली आणि कुठल्याही जातीचा, धर्माचा किंवा कुठल्याही अशा अनेक म्हणजे कुठल्याही विचित्र गोष्टींचा उल्लेख न करता आम्ही क्लिअर मुद्दे जे तालुक्यामध्ये झाले त्या मुद्द्यांचं सुसूत्र एक मुलाखत अशी घेतली की भाऊंकडून आम्ही वदवून घेतले की ही कामं झालीच पाहिजे, त्याचे व्हिडिओ प्रूफ काढून घेतले आणि त्याचं एक प्रूफ म्हणून भाऊंनी कालच आपल्या तालुक्याला जे 40-50 वर्षांची प्रतीक्षा होती त्यांनी पाणी आणून दाखवले 8 महिन्यांमध्ये. मला आठवतंय माझ्या आईवडिलांना गुरंढोरं चारताना मी लहानपणापासून विचारायचो की आई, या पाटाला पाणी कधी येणार? ते दिवस आज माझ्या आईला पाटापर्यंत चालण्या इतपत हिंमत राहिली नाहीये, पण 8च महिन्यात भाऊंनी पाणी आणून दाखवलं. त्यामुळे आमच्यासाठी या माळ रानावर मी असा विचार केला होता की इथे शेती उगत नाही तर चला आपण ITचे सॉफ्टवेअर इंजिनियर उगवूया. पण आता ITचे सॉफ्टवेअर इंजिनियर तर उगलेत, पण त्याचबरोबर पाणी सुद्धा आलंय, त्याच्यामुळे शेती पण आम्ही चांगल्या प्रकारे करू शकतो. असे आपले लाडके आमदार अमोलभाऊ खताळ.